केंद्र सरकारकडे पुण्याचाच नाही तर लखनौचा, कानपूरचा, पुण्याचा, नागपूरचा असे अनेक प्रस्ताव आहेत. महाराष्ट्र सरकारकडे केंद्र सरकारने जानेवारी महिन्यात एक पत्र पाठवलं आहे. त्याच्यात 10 अटी आहेत, तुम्ही पूर्ण करा म्हणजे तुमचा विषय आम्ही कॅबिनेटकडे घेऊ असं सुचवलेलं आहे. यामध्ये रिव्हाइज कॉस्टचा पण विषय होता. विशेषतः यातल्या अटी ज्या आहेत, नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्ट महाराष्ट्र सरकारची एजन्सी आहे, त्यांनी ते फॉलोअप करून त्या सगळ्या अटी पूर्ण केल्या. पुण्यामध्ये महाराष्ट्र सरकारकडे या डिपार्टमेंटच्या बाबतीत फॉलोअप करणं आणि मुख्यमंत्री ज्या विभागाचे मंत्री आहेत त्यांचं काम आहे. मुख्यमंत्री या विषयाकरता एकदाही केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू यांना कधी भेटले नाही, प्रधानमंत्र्यांना भेटले नाही, त्यांनी कधीही पुण्याचा प्रश्न देखील मांडलेला नाही आणि चौकशी पण केलेली नाही. केंद्रामध्ये इतर प्रस्तावामध्ये पुण्याचाही प्रस्ताव निश्चितपणे मंजूर होईल, पण केंद्र सरकारच्या ज्या अटी आहेत कागदपत्राची पूर्तता महाराष्ट्र सरकारला करायची म्हणून हा प्रश्न अडकला. हा यावेळच्या कॅबिनेटमध्ये क्लिअर होऊ शकला नाही, याची सगळी जबाबदारी महाराष्ट्र सरकारची आहे. आणि मुख्यमंत्र्याच्या पदावर असणाऱ्या व्यक्तींनी या विषयाचा दिल्लीत कधी येणं नाही, कधी मंत्र्यांना भेटणं नाही, कधी निवेदन देणं नाही, कधी चर्चा करणं नाही. आणि इथे मात्र मीडियाशी बोलत असताना असा आरोप करणं बरोबर नाही. नागपूरही महाराष्ट्रात आहे, पुणेही महाराष्ट्रात आहे, दोन्ही योजना पूर्ण होतील, दोन्ही योजनाला केंद्र मान्यता देईल. पण नागपूरमध्ये नागपूर इम्प्रुव्हमेंट ट्रस्ट जी एजन्सी आहे तिने आपल्या मी मागे लागून ते सगळे प्रयत्न पूर्ण केले आणि पुण्याच्या महानगरपालिका आणि नगरविकास विभाग जे महाराष्ट्र सरकारचे आहेत त्यांनी त्यातले अनेक प्रश्न अजूनपर्यंत पूर्ण केले नाहीत. सगळ्या अटी पूर्ण केल्याशिवाय कॅबिनेटसमोर प्रस्ताव जात नाही आणि 6 महिन्यापूर्वी जर रिवाईज कॉस्ट असेल तर पुन्हा रिवाईज करून द्यावी लागते. असे अनेक प्रश्न आहेत. मुख्यमंत्र्यांतर्फे आणि महाराष्ट्र सरकारतर्फे कोणीही सेक्रेटरी दिल्लीत आलेला नाही, कोणीही चर्चा केलेली नाही, कोणी पुण्याच्या प्रश्नाचा फॉलोअप केलेला नाही. अशा वेळी मुख्यमंत्र्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य करणं हे त्यांच्या पदाला शोभेचं नाही आहे. निवडणुकीच्या काळात मला वाटतं त्यांना काहीतरी राजकारण करायचं असेल म्हणून ते बोलले.
त्यांनी
सर, पुण्याचे खासदार
नहीं, उन्होंने उन्होंने कहा है
राजकीय श्रेयासाठी हे केलं जाते. तुमचाही त्यांनी उल्लेख केला की नागपूरचे नेते असं करतायत आणि
हो, मी नागपूरचा खासदार आहे, माझा काय श्रेयाचा प्रश्न आहे?
व्यंकय्या नायडूंना पत्र लिहिलं आहे.
हो, मी नागपूरचा खासदार तर मी माझ्या कामाकरता प्रयत्न नाही करणार तर काय करणार? का प्रयत्न रोलांग थोडी करणार आहे?
नहीं, पुणे का प्रस्ताव नागपुर से पहले गया हुआ था, लेकिन बावजूद इसके मंजूर नहीं किया गया, ये कहा गया।
मैं आपको बताऊं कि पुणे की जो नोडल एजेंसी है वो पुणे महानगर पालिका और नगर विकास विभाग है. नागपुर की नोडल एजेंसी महाराष्ट्र सरकार की नागपुर इम्प्रूवमेंट ट्रस्ट है. नागपुर इम्प्रूवमेंट ट्रस्ट की ओर से मैंने अपनी पूरी फॉर्मेलिटी पूरी करके उनको दिया है. अब मुख्यमंत्री की जिम्मेदारी जिस खाते की खुद मुख्यमंत्री है, उन्होंने उसके बारे में क्यों नहीं आज नगर विकास सेक्रेटरी दिल्ली आए नहीं, कभी मुख्यमंत्री आए नहीं, कभी हमसे बातचीत नहीं की. आज मुझे एयरपोर्ट पर मिले तो इन्होंने पहले परसों मैं कार्यक्रम में था, सोलापुर में नहीं मिले, फिर हम लोग JNPT में तब तक नहीं बोले.
और इनका खुद का अपयश जो है, खुद का फेल्योर है, वो हमारे नाम पर चढ़ाने की कोई जरूरत नहीं है. एक बात जरूर है कि वो काम के लिए वैसे भी महाराष्ट्र में विख्यात है. वो कितने गति से काम करते हैं ये पत्रकारों को मालूम है, बाकी लोगों को मालूम है, पर ऐसे गैर जिम्मेदार बयान उन्हें नहीं करने चाहिए ना. नागपुर भी महाराष्ट्र में, पुणे भी महाराष्ट्र में. नागपुर का भी प्रस्ताव हुआ है और पुणे का भी प्रस्ताव मैं खुद ध्यान देकर कल जब दिल्ली जाने वाला हूं तो मैं उसमें ध्यान देने वाला हूं. मेरे सांसद अनिल शिरोळे से भी बातचीत हुई है, पर इसके साथ जो कुछ फॉर्मेलिटी पूरी करनी वो नगर विकास विभाग को करनी पड़ती है, जो गवर्नमेंट ऑफ महाराष्ट्र का है और जिसका संबंध डायरेक्ट मुख्यमंत्री से है. और मुख्यमंत्री अपना काम नहीं करते और दूसरों पर आरोप लगाते, उनको शोभा नहीं देता.
म्हणजे सर, नागपूरचा आधी मंजूर होईल आणि त्यानंतर पुण्याचं होईल.
तर तुम्ही मला पहिले मुलाखत घ्यायला आले तर मी तुम्हाला इंटरव्ह्यू दिल. ते आलेच नाही तर मी काय करू? त्यांना म्हणलं मला याला का पहिले दिला, तर उत्तर का तुम्ही पहिले पोहोचले म्हणून तुमचा दिला. दोघांना इंटरव्ह्यू द्यायला मी तयार होतो. दुसरा तिकडे आलू बोंडे खात बसला होता म्हणून नाही.
पण पुण्याच्या मेट्रोबाबत आपल्या पक्षात डबल भूमिका आहे. काही जणांचा अजूनही आग्रह आहे आपल्या पुण्यातल्या यांचा की भूमिगत करावी आणि हे राज्य शासनाकडनं प्रस्ताव गेलाय गेला की इलिव्हेटेडचं, तर त्यावर काय?
असं काय सध्या जो प्रस्ताव हे त्याचं काय काय नाही. तुमचं सगळं म्हणणं आहे, जो प्रस्ताव महानगरपालिकेने दिलेला आहे त्या अटीच्या अधीन राहून तो प्रस्ताव केंद्र सरकारकडे 10 अटी त्यांनी सुचवल्या होत्या, नागपूरला सुचवल्या होत्या. काही अटी आम्ही सगळ्या पूर्ण केल्या म्हणून आमचा कॅबिनेटला गेला आणि यांचेही 15 दिवसात महिन्यात पूर्ण केले, कॅबिनेटला जाईल.
हे म्हणतात उद्घाटन तुम्ही करा, उद्घाटन तुम्ही करा, कधी करा तो मुद्दा नाही, पण उद्या पुणे आणि नागपूर हे एकदम द्या, नाही तर चुकीचा संदेश जाईल, भेदभाव निर्माण होईल असं.
अहो, या देशात 12 मेट्रोचं काम आहेत, म्हणजे 12 मेट्रो घ्या तर एका वेळाने एकही घेऊ नका असं थोडी होतं. कॅबिनेटमध्ये असा विषय एक एक वेळा जसा पूर्ण होतो तसा जात असतो. आणि पुण्याचा विषय उद्या एखादा पुण्याचा फ्लायओव्हर आहे तो पहिले आता पुण्यात काल सोलापूरच्या रस्त्याचा पहिले झालं, नागपूरचं नाही झालं. असं प्रोसेसमध्ये असताना आपोआप एक एक काम होत असतं, यात कुठलंही राजकारण नाहीये. केंद्र सरकार पुण्याचा प्रस्ताव मंजूर करेल आणि मी स्वतः लक्ष घालून हा प्रस्ताव मंजूर याची काळजी घेईल. फक्त अडचण एवढी आहे की आजपर्यंत मुख्यमंत्र्यांनी स्वतः काळजी घेतली नाही, कधी दिल्लीला आले नाही, कधी फॉलोअप केलं नाही, कधी सेक्रेटरीला पाठवलं नाही आणि आज मात्र पुण्यातून त्यांनी असं स्टेटमेंट केलं. स्वतःचं काम त्यांनी केलं नाही आणि आता मात्र ते केंद्र सरकारवर दोषारोपण करतात, हे मला वाटतं योग्य नाही.
सर, नागपूरच्या विषयात फॉलोअप केलाय.